हाय गाईज, मी प्रतीक्षा आणि पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांना ना ह्या आत्तीबद्दल खूप सारे प्रश्न पडलेले आहेत. म्हटलं चला आता असं सांगून प्रत्येक कमेंटला उत्तर देणं तर शक्य नाही, म्हटलं तुमच्यासोबत थोडी माहिती शेअर करते तिची, जेणेकरून ज्यांना काय तिच्याबद्दल प्रश्न असतील ना ते सगळे मिटतील. त्यासाठी मी आधी तुम्हाला सांगते. बघा चिमणीला आम्ही मस्त अशी टोपी शिवलेली आहे. चिमणी इकडे बघ, अरे बघ, हा कळतंय कळतंय.
ते सुद्धा इकडं बघा.
अशी टोपी शिवले त्या दिवशी जागरणा दिवशी ना परसू परसू आलेलं त्याला अशी टोपी होती, ती मस्त दिसत होता ना त्या टोपीमध्ये. मग मी आतीला बोललेले की सेम अशी चिमणीला टोपी शिव, मग तिने शिवलेले बघा कशी मस्त वाटायला आहे ना चिमणे. चिमणे तुला बोलायले हो ना, हा असं बघायचं तिला कळायलंय सगळं. आवाज तिला आवाज दिला ना तिनं लगेच बघते. 2-3 टोप्या शिवल्या, मी तुम्हाला दाखवते पुढे ते कशा वगैरे शिवल्या वगैरे. मग ना तब्येत थोडी खराब आहे, सर्दी झाली, आधी चिमणीला झाली होती माहीत आहे. चिमणीला तर मी 2 दिवसात सरळ केलं, पण इन्फेक्शन मला झालं आणि मला झालं. आता माझे कधी सरळ होते माहीत नाही, औषधं वगैरे चालू आहेत, थोडा आवाज बिवाज पण चालू असेल, ते सगळं जाऊ द्या. आता आत्तीचं पहिलं आधी सॉल्व्ह करू, मग नंतर पुढचं बोलू. तर ही काय बोलते, सक्की ननंद आहे का? तर ही सक्की ननंद वगैरे नाही आहे, आम्हाला सक्क कोणच नाही तसं म्हणायला गेलं तर मानलेली आहे. आता तसं ना आता 2 आहेत सांगते. चिमणी म्हणजे हा हिच्या नवऱ्याला मी भाऊ मानते, माझ्या नवऱ्याला हिनं भाऊ मानते. मग माझ्या नवऱ्याला हिनं भाऊ मानते या नात्यानं ही चिमणीची आत्ती झाली, आणि मी हिच्या नवऱ्याला भाऊ मानते या नात्यानं मामी सुद्धा होते ती चिमणीची. असा विषय आहे. पण मी जास्त करून तिला आत्याच बोलते, मामी वगैरे तर काय बोलत नाही. मग अशा तऱ्हेने ती चिमणीच्या पप्पांची मानलेली बहीण आहे, त्यामुळे चिमणीची ती आत्ती होते, असा विषय आहे. सख्खी ननंद नाही आहे. आणि सगळ्यांना प्रश्न पडतो ती ननंद आहे तर मग तिचं लग्न झालंय तर ती सासरी राहत नाही का? तर ती सासरीच आहे, मानलेली बहीण आहे, घराच्या पुढे राहते ती, त्यामुळे ती सासरीच आहे. आणि सासरीच जागरण गोंधळ होतो लग्नाचा, माहेरी नाही. जागरण गोंधळाचा पण व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर ती सासरीच आहे आणि मानलेली बहीण आहे. आता ज्यांना कुणाला प्रश्न पडले असतील त्यांना सॉल्व्ह झाले असतील. आणि जी आई साहेब बोलते ना ती तिची सासूबाई आहेत, मी त्यांना आई बोलते, असा विषय आहे. त्यामुळं सख्खी म्हणजे सासू वगैरे नाही आहे माझी, सगळ्यांना वाटते ती सासू वगैरे आहे की काय, तर नाही आहे, ती हिची सासूबाई आहे, मी आई बोलते त्यांना. त्या म्हणजे कधी तर दिसते व्हिडिओमध्ये, कामाला जातात त्यामुळे काय जास्त दिसत नाही, पण ती तिची सासूबाई आहे. मी फक्त सगळ्यांना आई वगैरे बोलते, त्यामुळे सगळ्यांनाच मी आई बोलते. असं आहे. मग चिमणीला कशी वाटते टोपी सांगा, आणि तुमच्या प्रश्नाची उत्तरे तुम्हाला भेटले असतील. आता जे नवीन आहेत ते आता सारखं सारखं तेच नाही सांगत बसणार की आत्ती कशी आत्ती कशी, कारण लय प्रश्न. मामा वाजवू नको.
सगळ्यांना लय प्रश्न पडलेले की नेमका काय विषय आहे ह्यांचा, कसे नाते आहेत काय नाहीत. तर असे सगळी नाती मानलेलीच आहेत. हे मामा वगैरे सगळे दिसतात व्हिडिओमध्ये, ते सगळे चिमणीच्या पप्पांचे फ्रेंड आहेत. मी चिमणी म्हणजे चिमणीच्या सगळ्यांचे म्हणजे मित्र आहेत, मी त्यांना मामा वगैरे चिमणीचे बनवलेलं आहेत.
पकडून ठेवलेले. पकडून
त्यामुळे सगळे चिमणीचे मामा असे झालेले आहेत, सक्का मामा वगैरे नाही आहेत कोण. त्यामुळं सगळी मानलेली नाते आहेत, त्यांना कम्पेअर करू नका सक्की आहेत की काय असं, म्हणजे सगळ्यांना वाटते, कारण तसे राहतेच, सगळी फ्रेंडली राहतो आम्ही, त्यामुळे असं वाटतं की हा सक्के आहे, तर नाही, सगळी मानलेलीच नाते आहेत. मग चिमणे तुला काय बोलायचं? नाही, सगळ्यांनी खूप साऱ्या कमेंट पण केलेल्या ताई चिमणीला हे वापरा ते, पण लगेच 2 दिवसामध्ये तिची सर्दी कमी आली, कारण का तर औषधं वगैरे पण केले तिला आणि थोडेफार घरेलू नुसके पण ट्राय केले, तुम्ही सांगितलेले थोडे मला माहीत होते ते, त्यामुळे तिची सर्दी कमी झाली.
बोलते
पण एक कमेंट आलेली व्हायरल की व्हायरस असं, म्हणजे मी एका शॉर्टमध्ये बोलले होते की व्हायरल पसरलाय, तर त्याच्यामध्ये कमेंट आली होती व्हायरल आहे की नेमका व्हायरस आहे, तर व्हायरलच आहे, कारण सध्या सगळे व्हिडिओ व्हायरल आहेत, तर सगळे शॉर्ट व्हायरल आहेत, त्यामुळे आजकाल आजार पण व्हायरल व्हायले, तर त्यामुळे व्हायरलच म्हणून टाकेन. कारण आमच्या इथे ना सगळे आजारी आहेत सर्दी खोकल्याने. आम्ही मुंबईला राहतो, सगळ्यांना प्रश्न आहे कुठे, तर मुंबईमध्ये ना सध्या सगळे सर्दी खोकला घसा हे ना सगळे जाम आहेत, काय माहीत नाही म्हणजे काय नेमकं काय चालू आहे, पण सगळे आजारीच आहेत, त्यामुळे बोलले की व्हायरल पसरलाय सगळीकडे, असा विषय झाला.
मम्मा.
बाकी काय नाही, सगळे आजारीच आहेत. ती आता बरी झाली, पण आता माझं इन्फेक्शन लागू नये तिला, बस एवढंच, बाकी काय नाही. औषधं वगैरे चालू आहेत. आणि तुम्हाला अजून काय प्रश्न असतील तर विचारा, त्याचा पण व्हिडिओ बनवू आपण, म्हणजे भरपूर काही प्रश्न आहे, तसा एक बनवलेला आहे, त्याच्यामध्ये थोडेफार प्रश्नाचे उत्तरे भेटलेतच ना. अजून ज्यांना नवीन काय विचारायचं असेल तर विचारू शकता, आपण उत्तरं देऊ. चला मग व्हिडिओ पुढे बघा काय काय आता आम्ही करतोय कुटाणा. चिमणे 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 इकडं बघ की तुझ्या, बघ की तुझ्या, चिमणी चिमणी चिमणी, तू चिमणी आहे नाही, तू समर्थ आहे. कोण आहे तू? समर्था. बहुत नाही खायचं. आता कोण बाळ आहे ग, कोण बाळ? दुपारचं जेवण झाल्यानंतर काय कामच नव्हतं आणि दुपारची झोप पण होत नाही, कारण का आता चिमणी नीट झोपूनच देत नाही. त्यामुळे आत्तीला म्हटलं चला आज काय तर बनवत बसू आपण. चिमणीला ना सगळ्या टोप्या लहान होत आहेत, म्हणून म्हटलं चला आता टोप्याच बनवून घेऊ तिला 2-3. आणि त्या दिवशी जागरणाला आणलेल्या परसूची टोपी ना लयच भारी दिसत होती, त्याला म्हटलं तशीच शिवायची, म्हणून आत्तीला आधी सांगितलं होतं तशीच टोपी शिवूया. त्याचबरोबर त्या दिवशी आमच्या इथे baby welcome झालं ना, त्या छोट्या बाळाला सुद्धा टोपी शिवायची होती, म्हटलं सोबतच सगळ्या टोप्या शिवून घेऊ आपण. हा तसं शिवायचं काम तर आत्तीचंच आहे, पण मी मात्र आत्तीचं मनोरंजन करणार होते, कारण तिला करमत नाही एकटीला. मग माझं काम असते तिला मनोरंजन करायचं, तेव्हा कुठे ती काम करायला बसते. हां, तशा आत्तीबद्दलचे सगळे डाऊट सगळ्यांचे क्लिअर झाले असतील मी सांगितल्याप्रमाणे. चला मग आता तुम्हाला चिमणी दाखवते. चिमणीचं काय चालू आहे. चिमणीचं रडायचं काम चालू आहे, कारण ती ना अशी झोपायला बघतच नाही, तिला उभा खेळायला आवडतं आणि खाली टाकलं की लगेच पालती पडून बसते आणि तिला उभा राहायचं असतं मग. आणि त्याच्यात मी तिचा व्हिडिओ काढते हे तर दिसल्यानंतर तिच्या अजून नाटके चालू होतात. तिला काय समजतं की काय माहिती, मोबाईल हातात धरल्यास तिचं असंच असतं कायम. मला माहीत होतं ती काय अशी खाली खेळणार नाही, म्हणूनच मी विचार केला तिला आता फॉर्च्युनरमध्येच तिच्या बसवते, कारण मला खूप जास्त सर्दी पण झालेली आहे आणि आत्ता कुठे तिची सर्दी कमी झाली, अजून वापस तिला इन्फेक्शन व्हायचं, म्हणूनच मी तिला तिच्या फॉर्च्युनरमध्ये बसवून दिलं. मग ती येणारी जाणारी लोकांच्याकडे बघत होते बाहेर. खूप जण मला बोलतात तू एवढ्या लवकर तिला वॉकरमध्ये वगैरे बसवलं, तर चिमणी अजून लहान आहे, तिला पाय पुढे टाकता येत नाही, त्यामुळे मी फक्त तिला बसवते त्याच्यामध्ये आणि ती मस्त त्याच्यामध्ये खेळत बसते, कारण गाणे वगैरे आहेत ना त्याच्यामध्ये, ती वाजवल काय कराल, ती बसते गपचूप. मग माझं काम करायला मला सोपं जातं, कारण घरी तिला घेण्यासाठी कोण नाही, त्यामुळे मला हा जुगाड करायलाच लागतो. हां, जे कोणी बाळाला एकटं सांभाळत असेल ना तेही माझी परिस्थिती समजून घेऊ शकतात की काय अवस्था असेल माझी. आणि खूप जणांना माझी परिस्थिती समजते, पण एक आजीने एवढी मस्त कमेंट केलेली ना, ती वाचून ना एवढं भारी वाटलं की खरंच म्हटलं काय तर कमवलं आपण ह्या सगळ्यांच्यामधून. आमच्या चिमणीला आजीसुद्धा भेटून गेली या व्हिडिओच्यामधून. खरंच सक्की नाती नसली म्हणून काय झालं, पण मानलेली नाती ना खरंच भारी आहेत. आणि सगळ्यांचं ना चिमणीवर असलेलं प्रेम असंच राहावं बरं का. इथे चिमणीचे फ्रेंड्स तिच्यासोबत खेळायला आले होते, म्हटलं चिमणी त्यांच्यासोबत खेळत बसली होती. तिला लहान लेकरं माहीत आहे लय खेळायला आवडतात. तोपर्यंत चिमणीच्या आत्तीची एक टोपी शिवून झाली होती. ती टोपी अशी दिसत होती, याला ना लेस कमी पडली त्यामुळे असा विषय झाला, पण ठीक आहे, घरी वापरायला काहीच हरकत नाही. चिमणीचं रिॲक्शन बघा, चिमणी कशी रिॲक्शन देत आहे, एकदम रागामध्ये बघत आहे, काय खरं नाही हिचं. आणि इथे दुसरी टोपी घालून ना चिमणी तिच्या फॉर्च्युनरमध्ये हवा करायचं काम करत आहे. आता तुम्हाला ना सगळ्या शिवलेल्या टोप्या एकदमच दाखवते. आता कसं शिवलेलं दाखवते समजत नव्हतं, म्हटलं मी ते तांब्यालाच टोप्या घालून ठेवल्या होत्या, कसं दिसतंय सांगा.